Loni Kalbhor police स्टेशनच्या हद्दीमध्ये थेऊर ते वाघोली या रोडलगत दिनांक सत्तावीस डिसेंबरला रात्री आठच्या सुमारास काळ्या फॉर्च्युनरमधून काही युवक हे जात असताना एका उघड्या जयमल्हार हॉटेलच्या शेजारी उघड्या प्लॉटवरती लघुशंकेसाठी थांबले होते. परंतु त्याच प्लॉटवरती अक्षय चव्हाण नावाचे वॉचमन त्यांच्या कुटुंबासह राहत होते. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या युवकांना या ठिकाणी लघुशंका करू नका, आपण पुढे जा असे हटकले असता त्यातील दोन तीन जणांनी त्याला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर अक्षय चव्हाण यांच्या पत्नीने आरडाओरड केल्याने चव्हाण वस्तीवरील बरेच नागरिक त्या ठिकाणी जमा झाले. एकंदरीत हे पाहता युवकांनी घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि फॉर्च्युनर गाडीमध्ये बसत असताना ही गर्दी पाहून त्यांनी त्यांच्याकडील गावठी पिस्तलमधून हवेमध्ये एक राऊंड फायर केला आणि वाघोलीच्या दिशेने भरधाव वेगाने निघून गेले. सदरची माहिती मिळताच त्या ठिकाणी loni_kalbhor police स्टेशनचे मार्शल पोहोचले. त्याचबरोबर नियंत्रण कक्षाला कॉल देऊन अगदी व्यावसायिक पद्धतीने पोलिसांनी पुढची परिस्थिती हाताळली. यामध्ये केसनंदजवळ नाकाबंदी लावण्यात आली होती. त्या नाकाबंदीमध्ये पुणे शहर पोलिसांनी काळ्या रंगाची फॉर्च्युनर आणि त्यातील तीन आरोपींना जागेवरती गुन्ह्यात वापरलेल्या गावठी पिस्टलसह ताब्यात घेतलं. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यातील दोन जण पळून गेले. त्यांचाही आपल्याला आता मागोवा मिळालेला आहे आणि पोलीस त्यामध्ये लवकरच त्यांनाही अटक करतील. परंतु या घटनेमध्ये घटनास्थळावरती अक्षय चव्हाण यांच्या पत्नी शीतल चव्हाण वयवर्ष एकोणतीस या स्थानिक हॉस्पिटलला उपचार घेत होत्या. दुर्दैवानं काल सायंकाळी एक साडेपाच ते सहाच्या सुमारास तेथील डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं. यामध्ये पोलीस पुढील तपास करत आहेत. गुन्हेगारांचे पूर्वाभिलेख तपासून पाहिले जात आहेत. त्यांना एकूण नऊ दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि लवकरच उर्वरित दोन जणांनाही पोलीस ताब्यात घेतील. या तपासाच्या अनुषंगानं मयतांचे नातेवाईक कुटुंबियांना याबाबत अवगत केलेलं असून परिस्थिती शांत आहे.